मागील लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवाराने जवळपास 3 लाखाहून अधिक मते घेऊन सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये वंचितची लक्षणीय ताकद आहे हे सिद्ध केलेलं आहे. या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्रकाश आंबेडकर यांच्या आदेशानुसार वंचित बहुजन आघाडीने सांगली लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना पाठिंबा देण्याचं जाहीर केलेलं आहे. तसं पत्रक पक्षाच्या वतीने आज प्रसिद्ध करण्यात आले. यामुळे सांगली जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडी विशाल पाटील यांच्या प्रचारामध्ये सक्रिय झालेली आहे आणि विशालदादा पाटील निश्चितपणे विजयी होतील याची आम्हाला खात्री आहे. विशाल आज देशामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने जे सरकार चालवलं जातं हे सरकार सर्वसामान्यांच्या हिताला बाधा पोचवणारं सरकार आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या वर्गाचे प्रश्न मोठे होऊन बसलेले आहेत. विशेष करून आरक्षणवादी समूह जो आहे त्याचं आरक्षण धोक्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण झालेले आहेत. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला किमान हमी भाव, निर्यातीवरचं धोरण या सर्व गोष्टीमुळं शेतकरी हवालदिल झालेला आहे. त्याच्याबरोबरच शेतमजूर, कामगार, नवयुवक की जो नोकरीच्या शोधामध्ये आहे, खाजगीकरणामुळे या नवयुवकांच्या नोकऱ्या संकटात आलेल्या आहेत. देशामध्ये असे प्रचंड प्रश्न निर्माण झालेले असताना भारतीय जनता पार्टी या निवडणुकीमध्ये मोठमोठी आश्वासनं परत एकदा देताना दिसते. वंचित बहुजन आघाडीचा मुख्य अजेंडा या देशामधून भारतीय जनता पार्टीला हद्दपार करणं हा आहे. केंद्रीय निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला पराभूत करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीनं सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये विशेष करून इथल्या विद्यमान खासदार भारतीय जनता पार्टीचे जे आहेत त्यांना पराभूत करण्याची क्षमता असणारे उमेदवार म्हणून विशाल पाटील यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आम्हाला खात्री आहे की विशाल पाटील वंचित बहुजन आघाडीच्या पाठिंब्यामुळं निश्चितपणे विजय तर होतीलच, पण आमचं ध्येय महाराष्ट्रातील सर्वाधिक फरकानं विजय मिळवण्याचं या ठिकाणी आहे आणि ते आम्ही निश्चितपणे पूर्ण करू. आहे त्याच्याही प्रयत्नामध्ये आम्ही आहोत. दोन्ही तारखा तुम्हाला उपलब्ध झाल्यानंतर लगेच कळवण्यात येईल की आज भारतीय जनता पार्टी पराभूत होणं आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि भारतीय जनता पार्टीला पराभूत करण्यासाठी सांगली लोकसभेमध्ये विशाल पाटील त्यांच्यामध्ये ती क्षमता आहे, म्हणून राज्य कार्यकारिणीने हा निर्णय घेतला की विशालदादा पाटील यांना पाठिंबा द्यायचा.
की ज्या प्रयत्नामध्ये आपल्याला काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी लढा लढवायला मिळेल, पण काही कारणास्तव ते घडलं नाही. जनतेतनं ही उमेदवारी आली आली असता कुठेतरी आपण कमी पडायला नको. त्या ठिकाणी मला सुद्धा या जनतेने निवडून दिलं, आमच्या वडिलांनी निवडून दिलं. आणि या ह्याच्यामध्ये मागच्या वेळेस जी झालेली निवडणूक होती त्यामध्ये वंचितची सीट उभी होती, MIM वंचित हे सगळे एकत्र असताना त्यावेळेस सुद्धा आमचं प्रकाश आंबेडकरांची बोलणं झालेलं आणि त्यांची पहिली उभारलेली सीट आपण त्या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा करून त्यांनी माघार घेतली होती. पण परत काही घाई गडबडीत परत एकदा ती सीट आणि एकदा त्यांच्याकडनं डिक्लेअर झाली, वेगळा उमेदवार आला आणि ती तिथं लढली गेली आणि आपल्याला माहिती आहे की त्यानंतर काय घडलं. पण ही परिस्थिती परत येऊ नये. मागच्या वेळेस सुद्धा आम्ही जो लढा घेतला होता हा भाजपच्या विरोधी होता, त्यांच्या विचाराच्या विरोधी होता आणि आज सुद्धा तीच लढा आहे. ज्यावेळेस मी निर्णय अपक्ष उभा राहायचा झाला तर मी विशालला सांगितले की आता आपल्याला पुढचे निर्णय घ्यावा लागणार आहेत. आणि त्याचबरोबर प्रकाश आंबेडकरजींशी मागच्या वेळेस नुसतं फोनवर वार्ता झालेली, त्यावेळेस मी भेटून येतो म्हणून आम्ही निघून जाऊन त्यांची भेट घेतली. प्रत्येकाला जरा उत्सुकता होती त्यावेळेस की गोपनीयता गोपनीयता, आता प्रत्येक ठिकाणी थोडीशी गोपनीयता पाळायला लागते, पण खऱ्या अर्थाने म्हटलं ते तिथे गोपनीयतासारखा काही विषय नव्हता. आम्ही त्या ठिकाणी साहेबांना भेटून एकच आठवण केली की वसंतदादांचे आणि साहेबांच्या वडिलांशी जे संबंध होते, ज्यातनं आम्ही त्या ठिकाणी पोचलो. काही गोष्टी मला अशाही कळल्या ज्या मला माहीत नव्हत्या, की ज्यामध्ये साहेब म्हणले की वसंतदादांचं इंग्लिशवर आणि हिंदीवरती प्राभुत्व नव्हतं आणि दादा त्या ठिकाणी ज्यावेळेस जनरल सेक्रेटरी होते तर काही प्रश्न मांडत असताना दादा काही लिहायचं असेल तर प्रकाश आंबेडकरजींना सांगायचे आणि ते त्यांच्यावर सारखं त्यांना लेखाण करून द्यायचे आणि अशी पत्र ती दोघं मिळून त्या ठिकाणी इंदिराजींकडे नेणं असेल, राजीवजींकडे नेणं असेल, ते प्रक्रिया होत होती. तर त्यावेळेस सुद्धा दादांचे आणि म्हणजे साहेबांच्या वडिलांचे काय संबंध आहेत हे तिथं कुणाला माहिती नव्हतं. मग त्यावेळेस ते संबंध त्यांना समजले आणि साहेबांनी सांगितलं, मला अभिमान आहे की त्यावेळी दादांचं ते काम करताना मी त्या ठिकाणी जवळ होतो. मी त्यांना तीच आठवण केली की ज्या पद्धतीने वारसा हा संघर्ष आपण करावा लागतो, तसाच हा आम्हालाही संघर्ष त्या करावा लागलेला आहे. या संघर्षांना आम्ही कुणाला अंगावर घेत नाही, आम्ही कुणाला काही टीका करत नाही. पण आज परिस्थिती अशी झाली आहे की वसंतदादांचंच अस्तित्व आहे का, यांच्या विचाराचं अस्तित्व आहे का? त्या विचाराला आपण उभा राहावं, आपण कसं कराल काय कराल हे मला माहीत नाही, कारण की 5 वर्ष मी काय कुठं ॲक्टिव्ह नाही. पण आज ह्या प्रसंगाला जिल्ह्यातनं मागणी झालेली आहे, आपणही त्या ठिकाणी आमच्या कुटुंबाशी उभं राहावं ही विनंती केली. खरं म्हटलं तर साहेब हसले, पण त्यांना मला एवढंच सांगितलं की तुम्ही प्रकाश शेंडगेंची भेट घ्या आणि थोडंसं मी त्यांना शब्द दिलेला आहे, मला तुझं पटतंय आणि आपल्याला दोघांना मिळून त्या ठिकाणी ही भाजपची ताकद त्या ठिकाणी आपल्याला कुठेतरी त्यांच्या या विचाराशी आपल्याला हा लढा द्यायला लागेल, म्हणून मी तुझ्याबरोबर आहे आणि त्यांना भेटून घे. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मी प्रकाश शेंडगेंची भेट घेतली, त्या दिवशीच घेतली. आता शेंडगे बापूंची आणि आमचे संबंध या जिल्ह्यातले काय आहे कोणाला सांगायची गरज नाही, म्हणजे आमच्या वडिलांच्या माध्यमातून झालं. आज कितीतरी त्यामध्ये काही गोष्टी अशा घडल्या होत्या, आता मला सांगायला खुलासा सुद्धा आज द्यायला हरकत नाही की ज्या पद्धतीने प्रकाश शेंडगे जतला उभे होते आणि जे त्यांची निवडून आले त्यावेळेस काँग्रेसच्या त्या कार्यकर्त्यांनी अशाच पद्धतीने माझ्याकडे विनंती केली होती खासदार म्हणून की तुम्ही काही सीट आम्हाला या ठिकाणी देऊ शकला नाही. 5 उमेदवार त्या मतदारसंघात फिरले, पाचीनी खर्च केला, पब्लिकमध्ये जाहीर केले की आमच्यापैकी कुणालाही त्या पक्षातनं आम्ही त्या ठिकाणी त्याच्या पाठीशी उभा राहू. एवढा असून सुद्धा पक्षाने निर्णय घेऊन दुसऱ्याला तिकीट दिलं, दुसऱ्या पक्षाला तिकीट दिलं, म्हणून आम्ही या ठिकाणी प्रकाशांना निवडून तुमचं काय मत आहे? म्हणजे तुम्ही तुमचा निर्णय घेणं योग्य आहे, कारण मी तुमच्यावर होतो आणि त्या प्रसंगाने त्यांना निवडून आणलं. आज एवढं करून शेंडगे कुटुंबांना एवढं देऊन त्यांना ज्यावेळेस आज वसंतदादांची अडथळा, वसंतदादांच्या घरावर झालेला अन्याय, ज्या असणाऱ्या घराने तुमच्या प्रत्येक गोष्टीला ते उभा राहिले, त्यांची तुम्हाला त्याची जाणीव नसेल तर ते त्या ठिकाणी उभा राहिले. त्यांच्याशी दोनदा तीनदा मी भेटलो, त्यांची काय ऐकायची मनस्थिती नव्हती. मी त्यांना स्पष्ट सांगितले की आम्हाला पुढे जायला लागणार, कारण की हा आमचा निर्णय नाही, जनतेचा निर्णय आहे. त्याचबरोबर आज या ठिकाणी आपल्यासमोर आलोय वंचितच्या माध्यमातून सोमनाथजी, तिथले अध्यक्ष उपाध्यक्ष, आता ही आमची पहिली ओळख आहे खरं म्हणजे सोमनाथजींचीच ओळख झाली, बाकी ही सगळी आता टीम आमच्या बरोबर आलेली आहे. नक्की ह्यांना आम्हाला पुढे घेऊन जायचं आहे आणि यांच्या जी प्रश्न आहे मी त्या ठिकाणी साहेबांना सांगितलं, थोडंसं आम्हाला आता काही प्रेशर राहणार नाही, म्हणजे कुणी आम्हाला सांगायची गरज नाही. विशाल पाटील 100% तुम्ही त्याच्याशी डायरेक्टली बोला, तुमच्याबरोबर संसदेमध्ये नक्की प्रश्न प्रत्येक मांडायला तो उभा राहील. या वतीने त्यांनी दिलेला पाठिंबा आज मी यांचं स्वागत करतो, या कार्यकर्त्यांचं स्वागत करतो की आपण साहेबांचा मान ठेवून या ठिकाणी आलात. आणि साहेबांची जी या ठिकाणी सभा होणार आहे, खरं म्हटलं तर आम्ही सगळे त्या आतुरतेने सभेला वाट बघत आहोत, कारण की या सभेसाठी मागच्या वेळेसची सगळे कार्यकर्ते किंवा आमच्या काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी त्यांना ऐकण्याला उत्सुकता आहे.
आज खरं म्हटलं तर जसं एक वसंतदादांचं रक्त बघितलं जातं, त्याचबरोबर आज प्रकाश आंबेडकरांचं त्या ठिकाणी थेट वंशज हे रक्त बघितलं जातं. म्हणजे एक वेगळ्या पद्धतीचा भावना, एक आदर आज सगळ्या समाजात आहे. त्यांनी आपली घटना लिहिली आहे, त्या घटनेवरती आज आघात व्हायला लागला आहे, त्याचा आज पायीक ह्या ठिकाणी यायला लागलाय. म्हणजे काय गर्दी होईल हे खरं मी सांगू शकतो आणि ही एकत्रित असणार. पण 100% आम्ही त्या ठिकाणी वाट बघायला लागलो की सभा फार मोठी व्हावी आणि याचं नुसतं सांगलीत नाही तर आजूबाजूला याचा एक त्या ठिकाणी म्हणतो ना की इफेक्ट जावा की हे काय चाललंय, हे लढा काय काय दाखवा लागलाय. आणि सांगलीतनं कायमच काय ना काहीतरी नवीन घडलंय, 100% यावेळेस नवीन घडेल एवढंच मी आशा जर धरतो. आपला त्या ठिकाणी पाठिंबा मिळायला या पद्धतीने वंचितच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा, साहेबांचा मी आभार मानतो.
साहेबांच्या नंतर भैयासाहेबांचे आणि दादांचे संबंध खूप चांगले होते आणि म्हणूनच आता या ठिकाणी असं आम्ही म्हणतो की बाबासाहेबांचा नातू आज वसंतदादांच्या नातवाच्या पाठीशी उभा आहे. की जसं तो शाहू महाराजांच्या वंशजांच्या पाठीशी उभा आहे कोल्हापूरमध्ये, तसं इथं वसंतदादांच्या जे सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे त्यांच्या नातवाच्या पाठीशी उभा आहे. एक नातू दुसऱ्या नातवाला जिंकून आणल्याशिवाय राहणार नाही हे मात्र निश्चित आहे. सांगली लोकसभा मतदारसंघ हा देशातील एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये विशाल पाटील निवडणूक लढवत आहेत. वंचित बहुजन आघाडीने आजच पत्राच्याद्वारे, प्रसिद्धी पत्रकाच्या द्वारे जाहीर केलेलं आहे की वंचित बहुजन आघाडी विशाल पाटील यांना जाहीर पाठिंबा देत आहे. वंचित बहुजन आघाडीची ताकद सांगली जिल्ह्यामध्ये लक्षणीय आहे, हे मागील निवडणुकीमध्ये सिद्ध झालेलं आहे. जवळपास 3 लाखाहून अधिक मते मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीने मिळवलेली होती. ही मोठी ताकद आज विशाल पाटील यांच्या पाठीशी उभी राहिल्याने विशाल पाटील यांचा विजय हा निश्चित आहे. विजय निश्चितच आहे, परंतु विशाल पाटील यांनी जे ध्येय धोरण ठेवलेलं आहे की जे जाहीरनाम्यामधून त्यांनी आपल्यासमोर मांडलेलं आहे की जे सर्वसामान्यांच्या हिताचं आहे आणि तेच वंचित बहुजन आघाडीची भूमिका जपणारं आहे, जोपासणारं आहे. म्हणून बाळासाहेबांनी विशाल पाटील यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आम्हाला खात्री आहे विशाल पाटील ही निवडणूक निश्चितपणे जिंकल्याशिवाय राहणार नाही.
प्रकाश आंबेडकर आणि बाळासाहेबांनी
आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची सभा सांगलीमध्ये निश्चित होणार आहे. त्यांच्या व्यस्त वेळापत्रकामुळे अजून वेळ आपल्याला मिळालेली नाही. साधारणपणे उद्यापर्यंत ती वेळ आपल्याला मिळेल, नंतर ती तारीख आणि वेळ जाहीर केली जाईल.